अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये आलेली आहे. जी पूजा असते आपण कृष्ण जन्माष्टमीची, ती देखील मी शेअर करणार आहे. तर आपला जो shravan somvar आहे तो येणार आहे, चौथा श्रावणी सोमवार जो आहे त्या दिवशी janmashtami देखील आहे. तर सगळ्या बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडलेला आहे की janmashtami आणि shravan somvar एका दिवशी आले तर आपण उपवास कोणता करायचा, आणि बऱ्याचसे दुसरे देखील आहेत, बरेच गोंधळ चाललेला आहे सगळ्यांचा. शिवलीलामृत पारायण देखील बऱ्याच लोकांचं चालू आहे. आणि तसंच तुम्हाला सांगते की पशुपतींचे पण उपवास असतील बरेच महिलांचे. सगळे प्रश्नांची उत्तरं आज बघते, देण्याचा प्रयत्न करते आजच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की आपला जो चौथा श्रावणी सोमवार आहे त्या दिवशी janmashtami देखील येत आहे. सोमवारच्या दिवशी चौथा आपला हा सोमवार आहे त्या दिवशी मग उपवास कोणता करायचा, तर श्रावणी सोमवारचा उपवास आपला असतो सगळ्यांचा, बरोबर. तर श्रावणी सोमवारचा उपवास हा आपोआपच होणार आहे, कारण जन्माष्टमीचा उपवास सगळ्यांचाच असतो आणि जन्माष्टमीचा जर उपवास तुमचा असेल तर तुमचा श्रावणी सोमवारचा उपवास त्याच्यासोबतच होणार आहे, त्यामुळे इश्यूच नाही. आता प्रश्न असा पडलेला आहे की भगर जो पदार्थ असतो, आता ज्यांचा janmashtami आणि श्रावणी सोमवार एकत्र येणारे त्यांच्यासाठी सगळ्यात आधी सांगते, कारण जन्माष्टमीला भगर चालत असते, मात्र सोमवार जो असतो सोमवारला भगर चालत नसते. भगर जर तुम्ही खाल्ली तर श्रावणी सोमवार हा मोडेल तुमचा. त्यामुळे तुम्हाला सांगेल की दोघी वेळा तुम्ही फलाहार घेऊ शकता, सकाळी आणि संध्याकाळी. या पद्धतीने तुमचा उपवास होऊन जाईल, श्रावणी सोमवार देखील आणि janmashtami देखील. तर फलाहार तुम्ही घ्यायचा आहे, भगर मात्र तुम्हाला चालणार नाही. तसंच दुसरं असं आहे की पशुपतींचा व्रत जो आहे तो आहे त्या दिवशी, तर आणि janmashtami पण असेल तुमची, पशुपतींचा उपवास देखील तुमचा असेल, तर तुम्हाला सांगते पशुपतींचा उपवास तुम्ही करू शकता. रात्री 12 वाजता जेव्हा आपण कृष्ण जन्म होणार आहे त्यावेळेस तुम्ही म्हणजे अन्न ग्रहण करू शकता आणि त्यावेळेस आपण जो प्रसाद बनवलेला असतो पशुपती व्रताचा तो आपण ग्रहण करू शकतो, त्यावेळेस उपवास तुम्ही सोडू शकतात या पद्धतीने. आता शिवलीलामृत पारायण बऱ्याच महिलांचं चालू आहे, त्या दिवशी मला म्हणजे पारायण चालू आहे तर काय करू, तर तुमचं पारायणाचं जे आहे ते चालू ठेवायचे, सेवा जी आहे ती चालू ठेवायची, मात्र जेवणाचे पदार्थ हे जे उपवासाचे पदार्थ राहतात जन्माष्टमीचे ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि श्रावणी सोमवारचे देखील जे आपला उपवास आहे ते पदार्थ आपण खायचे आहेत, म्हणजे फलाहार करायचा आहे आपण. तर शिवलीलामृतला आपण कसं म्हणजे बिना कांदा लसूणचं वगैरे जेवण करत असतो, तर त्या दिवशी मात्र आपल्याला फलाहार करायचा आहे, हे लक्षात घ्या, फळं खायचे आहेत. ठीक आहे, या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून गेलेली असतील. आता पूजा कशी करायची ताई, तर सगळ्या महिलांना असा प्रश्न आहे की जन्माष्टमीची पूजा जी असते ती केव्हा करायची आणि श्रावण सोमवार असतो त्याची पूजा कधी करायची. तर चौथा श्रावणी सोमवार जो आहे तो सकाळी आपण पूजा करू शकतो. जो अभिषेक असतो आपला रुद्र अभिषेक, ज्यांचा संकल्पयुक्त अभिषेक असेल ते कंटिन्यू आपण करू शकतो, काही हरकत नाही. मात्र तुम्हाला जर तुम्ही केंद्रात सामूहिकरित्या जर करत असणार किंवा आपल्या मंदिरांमध्ये जर होत असतील रुद्राभिषेक, तो अभिषेक धरला जाणार नाही. जो तुम्ही घरात करतात स्वतः जो करतात घरात आपल्या पिंडीवर, आपल्या घरातल्या मंदिरातल्या, तर तो तुमचा रुद्राभिषेक संकल्पयुक्त जो अभिषेक तुम्ही कंटिन्यू करत आहेत त्याच्यामध्ये धरला जाईल, तो गृहीत धरला जाणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर तुम्हाला रुद्राभिषेक तुमचा चालू असेल किंवा आपली महादेवाची पिंड जी असते त्याच्यावर साध्या पद्धतीने अभिषेक तुम्हाला करायचा असेल त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. अगदी रुद्राभिषेक केला तरी देखील चालेल किंवा पाण्याने तुम्ही साधा आपला अभिषेक रुद्री पठण केलं तरी चालेल. नाही रुद्री पठण करायला जमलं तुम्हाला तर 108 नावं जी आहेत महादेवांची, अष्टोत्तर शतनामावली ती म्हणून जरी केला तरी चालेल. आणि तेही जमलं नाही तर सगळ्यात सोपं तुम्हाला सांगते, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून तुम्ही करू शकता. ते या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण किंवा पाणी वाहत असतो, सगळं काही झाल्यानंतर कर्पूर आरती करायची असते महादेवांची. तर मला प्रश्न आलेला होता की ताई कर्पूर आरती म्हणजे काय, तर तुम्हाला सांगू का, कर्पूर आरती म्हणजे आपण महादेवांची कापराने आरती करणे. कापूर जो असतो, जी आपण आरती करत असतो, तुपाची जी वात असते त्याच्याने करतच असतो, पण त्याच्यासोबत दुसऱ्या ठिकाणी म्हणजे कापूर जो असतो तो आपल्याला जाळायचा आहे. आणि जोपर्यंत आपली आरती चालत असते तोपर्यंत कापूर जाळायचा असतो. म्हणजे कर्पूर आरती आवडत असते महादेवांना, आणि म्हणून आपण कापूर जो असतो त्याच्याने आरती लास्टला का असेना, लास्ट आपण म्हणजे सगळ्या आरत्या झाल्यानंतर शेवटची आरती जी असते किंवा महादेवांची आरती जी असते त्याला कापूर जो असतो तो जाळायचा आणि कापराने आरती करायची, म्हणजेच कर्पूर आरती होत असते. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही करू शकतात. परत मी तुम्हाला सांगेल की आपण आरती केल्यानंतर सगळं काही आपण सकाळी करू शकतो, सोमवारच्या दिवशी ही पूजा करू शकतो. कर्पूर आरती करत असताना सगळं काही गोष्टी करायच्या, नैवेद्य वगैरे दाखवायचा, नैवेद्य हा फलाहारच दाखवायचा आहे. संध्याकाळी देखील नैवेद्य तुम्हाला दाखवायचा असेल, आता महादेवाची पूजा आपली असते, अभिषेक केलेला असतो, संध्याकाळी जरी केला तुम्ही तर तुम्हाला फलहारच दाखवायचा आहे, कारण आपण दर सोमवारी संध्याकाळी उपवास आपण सोडत असतो, पण janmashtami असल्या कारणामुळे संध्याकाळी देखील आपला उपवास राहणार आहे, तर संध्याकाळी देखील फलाहार तुम्ही दाखवू शकता किंवा दही साखर, दूध साखर या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे, तो आपणच ग्रहण करू शकतो, कारण दूध दही हे जे पदार्थ असतात हे जन्माष्टमीला चालत असतात खायला, त्यामुळे हे चालेल. परत तुम्हाला सांगेल की जन्माष्टमीचा आता काय करायचं. जन्माष्टमीची जी सेवा असते ती रात्री 12ला. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो की आमच्याकडे 12लाच झुलवला जातो पाळणा आणि 12ला janmashtami केली जाते, 12:39ला केली जात नाही. आपल्या केंद्रानुसार 12:39 सांगण्यात येतं. तर आपल्या परंपरेनुसार किंवा आपल्या घरामध्ये आपल्या गावामध्ये जी पद्धत असेल ती तुम्ही फॉलो करा. 12 वाजता जर तुमच्याकडे कृष्ण जन्म करत असणार तर 12 वाजता तुम्ही झुलवायचा आहे पाळणा, काही हरकत नाही. आणि त्यानंतर मग तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे, ज्या गोष्टी असतात त्या तुम्ही दाखवायच्या आहेत. आता नैवेद्य वगैरे काय दाखवायचे ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकेलच तुम्हाला. पण या गोष्टी आपण रात्री 12ला सेवा मात्र करायच्या आहेत बाकीच्या.
ज्या सेवा ज्या असतात सोमवारच्या, श्रावणी सोमवारच्या सेवा ज्या असतात त्या सोमवारी करायच्या आहेत आपल्याला. आणि जन्माष्टमीच्या ज्या सेवा असतात त्या आपली रात्री 12ला करायच्या आणि मंगळवारच्या दिवशी उरलेल्या सेवा ज्या असतील बाकीच्या त्या मंगळवारी अगदी केल्या तरी देखील चालतील, काही हरकत नाही, या पद्धतीने करू शकतात. काही काही लोक असे करतात की जन्माष्टमीचा उपवास हा रात्री 12ला न सोडता किंवा कृष्ण जन्म झाला तरीही त्या दिवशी न सोडता सकाळी उठून सोडत असतात. तर तसं देखील करू शकतात, काही हरकत नाही. पण श्रावणी सोमवार असल्या कारणामुळे तुम्ही तेव्हा जो पदार्थ असतो तो थोडा गोडाचा पदार्थ जो फलहार असेल तो जरी घेऊन तुम्ही उपवास सोडला तरी देखील चालेल. काही म्हणजे त्याच्यात काही एवढं हे नाही. खीर किंवा कोणताही गोडाचा पदार्थ तुम्ही बनवणार आहे तर अगदी एक चम्मचभर खाल्ला त्याच्याने तुमचा उपवास रात्री सुटणार आहे. त्यामुळे मनात शंका घेऊ नका. म्हणजे जेवण जरी करायचं नसलं तुम्हाला, थोडा जरी ग्रहण केला तुम्ही तरी तुमचा श्रावणी सोमवारचा उपवास त्या दिवशी म्हणजे सुटला जाणार आहे. आणि त्याच्याने काही महादेव तुम्हाला किंवा सजा देतील किंवा पनिश करतील किंवा ह्या गोष्टी किंवा काही चुकीचं होणारे अशा काही गोष्टी नसतात. कारण त्या दिवशी जी पूजा आहे, श्रावणी सोमवार आणि janmashtami एकत्र येत आहे, म्हणजे हरिहर दोघांचं म्हणजे मिलन एक प्रकारे होणार आहे. आणि हे फक्त आपण जी चतुर्थी करत असतो त्या चतुर्थीलाच होत असतं. वैकुंठ चतुर्थी जी असते त्या दिवशी ही पूजा म्हणजे हरिहरचं मिलन होत असतं. त्या प्रकारेच तुम्हाला सांगते, हा एक म्हणजे चांगला योग आलेला आहे. त्या दिवशी या तिथी असतात ज्या जुळून येत असतात, त्या आपण कुणी नसतो ठरवणारे, ते वर्षानुवर्षे येतात आणि ते तिथी येत असतात. त्यामुळे अशी तिथी आल्यामुळे लोकांचा खूप गैरसमज होतो, मनात घाबरतात. तर असा काही प्रकार नाही. आणि मनापासून तुम्ही सेवा केली ना, मनात शंका घेऊ नका, अगदी मनापासून सेवा करा, काही होणार नाही. फक्त जे उपवासाविषयी जे शंका होत्या किंवा मनात भ्रम होते किंवा पारायण चालू आहेत तुमचे त्याविषयी होतं, तर ते प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथे मिळालेले असतील असं मी समजते. आणि ही माहिती खूप आवश्यक होती असं मला वाटलं की तुमच्याबरोबर शेअर करते. सगळ्यांनी मनात शंका न घेता उपवास करा आणि काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा, पूर्णपणे तुमचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. चला मग, श्री स्वामी समर्थ.